नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार यांच्या हस्ते तर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक इज्ज पवार यांच्या हस्ते संपन्न. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थींचे शहरातून आकर्षक रॅली. देशभक्ती गीतावर धमाल नृत्य सादर. शहरासह ग्रामीण भागातील शाळेत विद्यार्थींचे नृत्य कार्यक्रम.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. प्रजासत्ताक दिनाचा शहात्तरावा वर्धापन दिन सव्वीस जानेवारी रोजी परंडा शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त तहसील कार्यालयात तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महसूलचे कर्मचारी यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, आरपीआयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, माजी नगर अध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, पोलीस पाटील संजय कदम, माजी नगर अध्यक्ष रमेश परदेशी, गणेश नेटके, नसीर शहा बर्फीवाले, मैनू तुटके, जनार्दन मेहर, सुभाष शिंदे, बाशा शहा बर्फीवाले यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या ध्वजारोहण कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सिरसट, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात व पन्नास पोलीस कर्मचारी, पन्नास होमगार्ड यांच्या पथकानं राष्ट्रध्वजास सलामी दिली आहे. नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी यांच्यासह मतीन जिनेरी, राजेंद्र निकाळजे, प्रदीप पाडुळे, श्रीकांत भराटे, जलाल मुजावर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थिनी यांनी संविधानावर पथनाट्य सादर केलंय. तर रोहकल ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच प्रवीणा हनुमंत कोणते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनी यांनी देशभक्ती गीतावर नृत्य सादर केलंय. यावेळी सरपंच प्रवीणा हनुमंत कोलते पाटील यांच्या हस्ते विद्यार्थिनींना बक्षीस वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद शाळा व नवीन माध्यमिक विद्यालय यांचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी, परंडा. मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चार चाळीस पंचवीस त्र्याहत्तर.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.